अध्याय चौथा श्री गणेशाय स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येई हाता स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल गताध्यायाचे अंती अक्कल कोटी आले आलेयती नृपराय दर्शन देती स्वेच्छेने राहती तयापुरी चोळप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामी राव हे तयांचे सुकृतपूर्व नित्य सेवा घडत्या ते चोळप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा स्वामी केवळ ईश्वर मूर्ती देशोदेशी झाली ख्याती बहुत लोकदर्शना येती कामना चित्ती धरोणी कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने व्हावे म्हणून लग्न येती दूर देशाहुनी शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले मायामय पसाऱ्यात फसले ऐसे आले किती एक भक्त अंतरी जे जे इच्छिती ते, ते दृढ चरणी जयांची भक्ती त्यांची होती कल्पतरू जे का निंदक कुटील तया शास्ते केवळ नास्तिकांप्रती तत्काळ योग्य शासन करिताती कोणी दोन संन्याशी आले अक्कलकोटासी हसोनी म्हणती जणांसी नादी लागला, हा स्वामी नवे ढोंगी जो नाना भोग भोगी साधू लक्षी कोणते हो तयांनी निंदले समर्थांनी अंतरी जाणिले जेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले नवलयक एका भक्ताची घरी पातली समर्थांची स्वारी तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता दर्शने छुजन असंख्यात पातले तेथे क्षणार्धार्थ समाज दाटला बहुत एकची गर्दी जाहली दर्शन घेऊन चरणांचे मंगल नाम गरजती वाचे हेतू मणिचे मणीचे या विनविती कोणी द्रव्य पुढे ठेविती। कोणी फळे समर्पिती, नाना वस्तू अर्पण करीती तयांते, कोणी करिती, कोणी आनोनिया देती, कोणी देती काही संकल्प करीती चरण पूजिती आनंदे संन्यासी कौतुक पाही मना माझी आश्चर्य करीती क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरून स्वामींपुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निजहस्ते समर्थ संन्यासांपुढे लोटती मोडली जणांची गर्दी तो येऊन सेवे करी वस्तू नेऊ लागले समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी सूर्य जाता असता चळासी तेथुनिया उठले दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी रात्र होता वर्ज असे जे पातले करू छळना त्यांची जाहली विटंबना दंडावया जना, यती इती स्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा सम्मत, सदा परिसोत परीसोत प्रेमळभक्त चतुर्थोध्याय हा श्री स्वामीराजारपणमस्तु शुभम भवतु